नमस्कार. आज पौष शुद्ध षष्ठी. दासबोधामधलाच एक अभंग पाहणार आहोत. एक नाना प्रतिमा, दुसरा अवतार महिमा, तिसरा तो अंतरात्मा, चौथा तो निर्विकारी. ऐसे हे चत्कार देव सृष्टीमधील स्वभाव, या वेगळा अंतर्भाव कोठेची नाही. श्री समर्थ रामदासांनी शाश्वत आणि अशाश्वत यांचा विवेक न करता अशाश्वताच्या म्हणजेच मायामय जगताच्या मागे लोक धावतात, पण थोरला देव ओळखून शाश्वताची ओळख करून घेतो तोच विवेकी आणि ज्ञानी पुरुष असतो असं सांगितलंय. ज्ञानी पुरुष जे अशाश्वत आहे, चंचल आहे त्याला टाळतात, पण दुर्दैवाने असा ज्ञानी विवेकी पुरुष लाखातून एखादाच असतो. बाकीचे अशाश्वताच्या मागच धावणारे असतात. खरे तर जे अशाश्वत असते ते माया निर्मित असते, अर्थात ते नाशवंत असते. विश्वात तसे पाहायला गेलं तर सगळीकडे मायेचा विस्तार आहे. समाजात अनेक प्रकारच्या लोकांच्या मध्ये अनेक देवदेवतांचे प्रस्थ माजलेले समर्थांना पाहायला मिळाले. तो मायेचाच प्रताप होता. त्यामुळे खरा देव लोपला गेला. नको त्या देवाचे निरर्थक महत्त्व वाढले. कशाचा कशाशी मेळ बसेना. त्यामुळे मुख्य देव कोणता हे कळेनासे झाले. याप्रमाणे समाज विचारभ्रष्ट झाला. सारासार विवेक करणाऱ्याची वाण निर्माण झाली. देवांची गर्दी झाली. भूते आणि देव यांचे महात्म्य एकमेकात मिसळत गेल्याने अनर्थ ओढवला. सगळीकडे जणू अराजक निर्माण झाले. सामान्य माणसांच्या देवाविषयीच्या कल्पना योग्य नसतात हे विवेकी माणसांना कळते. त्यांना जे कळते तेच येथे श्री समर्थ सांगत आहेत. धातू, पाषाण, माती, लाकूड यांच्यापासून बनवलेल्या प्रतिमांना असे लोक देव समजतात. दुसरा प्रकार, ते लोक देवांचे अनेक अवतार होऊन गेले असे मानून त्या अवतारांची चरित्रे गातात, त्यांची पूजा, जप, ध्यान करतात. आणि तिसरा प्रकार म्हणजे सर्वांचा अंतरात्मा जो आहे त्यालाच लोक देव समजतात. आणि चौथा म्हणजे विश्वात व्यापून असणाऱ्या आणि विश्वाला चालवणाऱ्या विश्वात्म्याला काही लोक देव मानतात.
जी कधीही न चालणारी अशी जी निर्मळ आणि निश्चल शाश्वत सद्वस्तू म्हणजेच ब्रह्मस्तू, तिच्याशी तदाकार होऊन ब्रह्मस्वरूप झालेले काही लोक असतात. तेव्हा श्री समर्थ असं सांगतात की नाना प्रकारच्या प्रतिमा हा पहिला, तर दुसरा अवतारांचा महिमा, तिसरा अंतरात्मा आणि निर्विकार ब्रह्म चौथा, असे चार प्रकारचे देव आहेत आणि मनुष्याच्या स्वभावाला अनुसरून हे प्रकार आढळतात. या चार प्रकारच्या देवांव्यतिरिक्त पाचवा प्रकार माणसांच्या अंतर्यामी आढळत नाही. श्री समर्थ सांगतात की समाजातील बहुतेक लोक पहिल्या तीन देवांना भजतात. काही थोडेच निर्मळ निश्चल शाश्वत देवांशी एकरूप झालेले आढळतात. जो जयास भजेल तो तद्रूप जाणावा. निश्चलाच्या उपासनेने निश्चलत्वाशी एकरूप होता आले तरी प्रकृती पिच्छा सोडत नाही. राजहंसासारखे जे महानुभाव सारासार जाणून निश्चलास भजतील ते निश्चल बनतील, म्हणजेच शाश्वताचे चिंतन करतील तर स्थितप्रज्ञ बनतील. म्हणून श्री समर्थ उपदेश करतात की जाणत्या पुरुषाने देहाने अशाश्वत प्रकृतीप्रमाणे वागावे, परंतु अंतर्यामी शाश्वत ब्रह्म ओळखून असावं. आतून ब्रह्मस्वरूप असावं, बाहेरून चार लोकांसारखाच व्यवहार करावा. प्रकृतीसारखे चालावे परी अंतरी शाश्वत ओळखावे, सत्य होऊन वर्तावे लोकांना ऐसे. ज्ञानेश्वर महाराजही म्हणतात, ज्याचे गुणगान आठविता मनची नाही होय, अनुभवाचे पाय पुढे चालती. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.